आता मस्तपैकी आपण मध सोडायला जायचंय, सोडवायला, होय का नाही?
हा.
एक नंबर मध आहेत, दोन मध आहेत. मधाची पोळी काय काय मधमाशीची पोळी आहे.
पोळीच सोडायला.
हा, आता मस्तपैकी जाऊन सोडवायचं. एंग एंग आहे एंग.
तिथे का बघा.
हा, तिथे काय बघा. आता आपण पुढचा व्हिडिओ दाखवूया सगळे व्यवस्थितपणे, आहे का नाही? आजोबा बसलेले आहेत, त्यांच्याशी पण बोलूया. आता आमचा अवधूत झाडावर चढलेले आहे. त्या कोपऱ्यामध्ये म्हणजे माझ्या बोटाच्या शेंड्याला मऊ आहे. आता चाललंय तो व्यवस्थितपणे, कुरडा वगैरे घेतलाय.
एवढ्यात पडत्याला बी बघा.
<laughs> मऊ जुना आहे, जुना आहे का?
तेवढ्यात पडते मी बघा. तेवढ्यात मामा.
जुना मऊ आहे. होय, मऊ कसला जुना आहे?
जुना आहे, जुना आहे.
जुन्यातला मऊ आहे. तुम्ही किती मऊ खाल्लायसा?
पण पूर्वी पहिल्यातली हा देवता वेगळ्या साधी
ठीक आहे, करूच नको असं वाटायला.
हा,
मवाळी.
हा.
करूच नको असं वाटायला म्हणजे.
हे बाबा हळू बघू जरा, हळू जाऊन दे.
इथं लावून ठेवा किंवा मग तुमचं गिंबल इथं लावून ठेवा की खाली खाली लावून ठेवा की म्हणजे
<laughs> होय ना, नको कशाला,
लावून ठेवा आणि जावा तिकडे. बंद करा मग.
पूर्ण येणार नाही.
वो पूर्ण येणार नाही, व्यवस्थितपणे घ्यावं लागतंय.
असू दे की.
ए, त्याचं जाऊ चौथ्यात बघा.
हा, तू ती कर. तोडलंय की खाली टाकणार आहेस? होय.
होय.
हा, खात्याला पण एक व्हिडिओ टाकूयात आपण.
हो, मला इथनं मारणार तू होय असला.
ह्याला अर्थ नाही, त्याला पुढं जाऊन हे मार ना कट.
हे होय की मोर्ची मोर्ची मार की रे हे.
होय ना, कसं सोडवायचं असतंय, कसं सोडवायचं असतं?
होय कितना, होय कितना.
इकडे इकडे इकडे.
हा दाजी, घाला तोंडावर.
मग एवढ्या लांब येते, म्हातार झाला असलं ते.
फोडली
फुटत नाही, कांदा फुटत नाही.
हा.
हे बघा, वर आहे पोळी.
फोडली. अय्या, मोठा आहे, पोळी मोठी आहे.
मला कुऱ्हाड लागल शिस्तीत.
चावलंय चावलंय त्याला, चावलंय.
माझा पूर्वीपासून सुतार चाफरं मारायची आमच्यात.
ज्यावेळी बोलत नाही माणूस त्यावेळी चावलेले असतात त्याला.
काय हो?
हा.
हा
आमच्यात मोपरे मांजाला घमील असं घेतो उरावर.
हा, कोणत्या गाण्यावर डान्स करणार?
आम्ही मला गाणंच कुठली येत नाही,
हा,
झिंगाट.
शाळा शिकलेला नाही तर काय झिंगाट.
झिंगाटवर. बघू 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 बघू.
धरलंय खात हे नाही का? वा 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 वा, गंड्यात.
आता काढा.
एक नंबर राव.
ए हे
बघू कसा आहे हो.
एक एक नंबर,
बघा, एक बाटली मध आहे.
हे बघ, काय लागलंय.
जबरदस्त.
खावा की तुम्ही पण.
खोपडी
तू काय खायलेस ते?
हे
मग आहे
हा, मध आहे, मध आहे हो त्याला.
ते वरच खातोय तो.
पिट्टा असेल पिट्टा.
हा <laughs>
कवा बघितलं कसं हे?
उशिरा 8 दिवस 15 दिवस झालं बघा.
हा, जोर.
कसं गावल्याच्या आईला खलत्यात पाणी पाजायचा गावात.
मला वाटलं ती जुना आहे. हो, खाली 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 चाललंय, खाली चाललंय,
ते बसला मग परवा दिवशी.
बोलूया बोलूया असेल काय ते.
हे आता कशांत धरलाच पाहिजे.
खाली चाललंय. धरायला पाहिजे नाही,
हाक मारली लक्ष्मी.
बाप बाप.
थांब, कुराड लागेल, थांब.
उलटा धरा आता. हा, असं उलटा करा. हा, असं धरा बघू.
असं पाहुण्यांच्या हातात जरा गाळा पिऊन गुळमाट करून द्या.
हम्म हम्म.
पाहुण्यांच्या हातात गाळा आला.
चावलं बघ.
हा.
अवधूतचं पाप हे झाले आणि त्याला लय चावले.
चावलंय. बघू, थांब थांब, दाखव.
मोडा.
हे बघ कसं चावलेले.
मोडा म्हटलं ढांच्या.
हे बघ. अरे बापरे, हे सगळे चावले. हे बघ, इथं पण आहे बघ. हे बघ, हे पण चावलेले आहे बघ.
काट काढ रे ते, काट काढ त्याच्या आयला, मग आपला होईल.
काट.
अहो ते पुढे का नको राहू दे असंच.
तिने भाई किती चावले किमान 10-12.
10-12 नुसतं होय.
हे मध पडायला आलाय रे.
पर हातावर नाही, सगळीकडे चालू.
मध खरं आहे बरोबर.
हे बघ, हे केवढं घामाघूळ झालेले.
मवाळी चांगली आहे, मवाळी चांगली आहे हो. हो, मवाळी
हा.
मग काय?
चांगली आहे.
चांगले आहे बाय.
हा, मग चांगले. हा, उत्कृष्ट कंपनीच आहे.
आता असंच घेऊन जाऊया, बाद झालं मग. कारण ते दुसऱ्यांना काढायचा.
हं.
हा.
थेंब पडून पडला तर.
जर कुरपत कुरकुराड देतो जरा. एक थेंब का मामा खावा घेतो.
बस बस बस
बस.
हा.
बस बस बस.
ओके.
ना ओके.
ओके.
खावा आता आपण बी खाऊया. जर तुझ्या हातात मी देतो, खाल देतो इथं.
मी काय घेत नाही.
एक खा की, सगळ्यांनी खायला पाहिजे.
खावा की हो, असं काय. मग तर इसाच्या पहिले दुखशीला हात लावशील हा? मधाचा पाहुणा
खा. हो घ्या, तुम्हाला हातात घ्या. हो, नाही नाही.
कॅश बिकत्यात.
बर.
कसं आहे सांगा.
एक नंबर, जबरदस्त.
होय ना? असं सिटीमध्ये भेटणार नाही राव, मुंबईमध्ये असं मध भेटणार नाही मला.
कधी भेटला का काय?
कुठेच मिळणार नाही, कधीच मिळणार नाही. कुठे नको बाकीचं हे फोडून टाकेल ना. अजून दुसरा आणि काढायचा. बस खाली बस इथं.
ए, आणि पाहिजे असलं की का?
खरं बाबा.
तोंड आला राव.
खरे खरे तोंड धरलं.
तोंडाला धरून देऊ काय?
होय ना?
चाकू आणला नाही तुझ्या आईला.
ढकलला की हाताने तिच्या मारे काय बामणा असल्यावर.
तसं नाही रे, चुरगळ्यात येते मजा नाही. चुरगळ्याला असं मजा नाही का? खा तपाक दिवशी खा लवकर.
काटक्या घाला आणि खा म्हणून.
नंतर ते कापून घ्यायचं रे.
तोंड लय गुळमाट झाले. हे बघ.
ते खा बाबा, हे खातेच नाही, खा.
ए रमेश, रमेश, तोंड धरलं बघ, काठी बघ.
एक का चाकून काप जरा, म्हणजे व्यवस्थित येते रे. खाल्ला लाव की चाकू चालते. पुस टाळूला त्याच्या बना असं पुस.
<laughs> कसं खायला लागलं बघा.
निदान कुऱ्हाड दाखवतो तुला. कुऱ्हाड टाकायचं. तू धर तू कुऱ्हाड. अरे तसं काढ नकोस की.
आता खाली पडला असं.
काय नाही टाकायचं असतो. हो धरा.
थोडं द्या फक्त आता.
घ्या हो.
तुम्ही घ्या आता.
मी तिकडे धरू नका, मी तुमचं तुम्ही हात धरा नुसतं, मी देतो बरोबर.
खुराड लागेल बघ.
हम्म.
असं लागल ते कोराला.
तुम्ही या आता तोंडाला लावा.
हे, तोंडाला ए हे काय लावालेस मी म्हणलं.
काय?
आमच्या इथे एक भीत नाही खायला असे तर थोडक्यात तोंडान कांदा माहिती आहे.
तू चहा पिऊ म्हणत होतास
धर अंदर, हे अंदर धर, मी मग तोंडानं खातो.
होय? चहाचं बाप भेटलं की इथं.
तू म्हणतो चहा, चल म्हटलं मोह देतो तुला, चेक करायत. अब ये मैं खाता हूँ.
विचारायला चावलं हो. होय,
पालवी फुटायला लागली की आजची तिथून मोहर मोहर
हे बघा, थोडं पण वेस्ट जाता कामा नये. धार दाखवा की जरा. हा. कसं वाटतंय?
मिशा उद्या उठून पांढऱ्या होतील बघा.
एक नंबर जबरदस्त.
होऊन जा. लग्न झाल्यात ना हो?
हा
लग्न झाल्यात की नाही पाहुण्यांची, मग काय मिशा पिकल्या तरी पण काय हे ध्यान आहे.
आता तुम्हाला सांग.
शालूबाईचा जावाई, रामाचा जावाई, रामाचा जावाई, दोघं बी.
हा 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 समजलं. सांगितल्याशिवाय आता रामाची सगळ्यांची ओळख, पण त्यांची काय ओळख आम्हाला सांगितल्याशिवाय काय करणार.
पाहिजे रे, खा खा की, आहे अजून भरपूर.
खा की.
तोंड धरलं नाही मामा.
मा तोंड धरलं काठीपेक्षा भारी आहे.
मामा म्हणतो एक टेम टाका, टेम का बचका भर घ्या.
हो बाबा,
कसं वाटलं?
बरं वाटलं.
बेस वाटलं.
तू मॅन घेऊन जायचं होतं की हो. चला आता.
काय काय कशाला हे पहिला सारखं लावलं
चला, कोण लावणार आहेत आता? पहिला
होय रमेश, कामावर येतोय, मुंबईला येतोय.
हो, हिने मुंबईला आहे, त्यांनी निपाणी.
चला आता घरी जाऊया.
बस नाही.
हा बाजाला उद्या राहिलेलं उद्या.
बघून ठेवा आता.
एखादा असला तर काढून घरला घेऊन जाऊया खात्यात आपलं खोटं नाही.
चला मग.
आता ना बा
हे शाण्या टाक्याच्या नाही बाबा.
<laughs> अजून दोन चार चावलं तर.
चावल्या आता उद्या सकाळी बघायचं.
बरोबर मम्मी वरती खाली पोळी अशी हे झाली बघ, हे म्हटलं भरलं
हम्म.
आणि तिथं बसलं बघा पाहुणं, आणि माश्या बसल्या तिथं.
हे भरपूर गट्टा दिसालाय कांदा असता.
हम्म.
जाते ते आता.
आता उडून जात्या आता त्या, राहत नाही तर.
हे अवधूत, हे अवधूत,
मला वाटतंय मामा
हम्म.
ते त्याला काटीला लाव,
मधासारखं गोड काहीच नाही, बरोबर नाही?
नाही नाही,
आणि हे नैसर्गिक
काटीला लाव तरी, त्या काटीला लाव,
आणि हा
नैसर्गिक म्हणजे ते किती झाडाचा
दाबून धर, काटीला लाव.
हे असा तयार करतो म्हटलं तरी होणार नाही.
हे बघा, किती झाडाचा रस पित असेल याचा उपयोग नाही.
लावलास? आता आपण जस्टच मध खाऊन आलेले बरोबर.
जस्ट मध खाल्लं पण आता आता दुसरा आहे काय अजून तो पण काढायचा
आता दुसरा परत दुसरा सेम टू सेम आणि सेम कांदा आहे भरलेला आहे.
सेम भरलेला.
इकडे सूर्यास्त व्हायला लागले, केवढं छान सीन आहे बघा.
येस,
तसंच आपण पुढे गेल्यानंतर तुम्हाला आता काय दाखवायचं आपल्याला?
मधाची पोळी
मधाची पोळी. हे बघा इकडं. आणि आपला अवधूत कुठं गायब झाला हो?
झालं तिकडून
बिचाराला मधमाश चावल्या, किमान 20-30 तरी चावल्यात.
आ आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही अजून.
चढा लागले आता तिकडं.
आपण आपलं ध्येय काय? मधाची पोळी.
देह मध पकडायचं. <laughs> हे बघू शकता इकडे, थोडस झूम करूया म्हणताय.
झूम करा की, झूम करा की.
हे बघा,
या झाडावर फुटल्या.
ह्याच या मधल्या.
हा या झाडावर हे बघा मध पोळी. आता ह्यो कुठं हाय,
हा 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 ते मधला
चाललंय कुठं तरी हाय, बघू.
लिंबाची आहे रे.
हाय हाय इथं हाय. आता झाडावर चढा लागलंय. हे बघू शकता इकडं, इथं मधाचं पोळी हाय. हे अंगा कानाची या लागलेत ते. रोडवरच आहे आपण. हे बघू शकता इकडे, हे बघा इकडं हाय. अवधूत चाललंय तिकडे. व्यवस्थितपणे जा बाबा, पडू नको खाली, पडशील गिडशील. <laughs>
तिथूनच मारतो थोडक्यात ना.
आ असा फोटो घेतो की तुमचा एक.
असाच
हा थंबनेलला हेच फोटो असणार आहे आता. हा हे बघू शकता इकडे. तर लांब न घेतो कारण व्यवस्थितपणे दिसल.
नाही, जवळ नाही घ्या की मग तुम्हाला व्यवस्थितपणे पडेल.
<laughs> तू माझ्या मनातलं ओळखलंस की. <laughs> इकडे <laughs>
एवढ्या लांब ना
लांब नका पडू म्हणता का?
हे बघा, बघू सोडा लागले आता ह्यो.
भरलेला आहे अजून.
हा सेमच दिवस दुसरा पोळी आता काढा लागलाय.
तिथल्या माश्या उठणार तेच की त्याच्यावर.
मग असं कसं उठल?
मोठी धापी मारलं ते अडकले दुसरीकडे.
काढायला कुठे वरनं अजून तुटाय नाही.
अरे ती वेल आहे,
तुझ्या हातातच तुझ्या. अरे सगळं पडेल.
असं कसं गेल ती? मधमाशी फिरा लागलेत बघा इथं सगळं.
केलेलाच काय?
हा तोडा लागलाय तिकडं त्यानं. हे बघू शकता इकडे खाली गेल्यानंतर ह्या साईडला कोल्हापूर आहे, ह्या साईडला निपाणी आहे, ह्या साईडला गडहिंग्लज, बेळगाव. हे इकडं आल्यानंतर आपल्याला सावंतवाडी, मुरगुड, राधानगरी ह्या साईडला आहे.
खाली येते वडून, कुऱ्हाडीन वडून घेता येते.
ये खाली ये.
शेतकरी सगळे आता वैरण वगैरे घेऊन यायला लागल्यात.
नाही को चावत, मी सांगाल ना चावत.
अरे बाबा, मला चावते ते.
चावत नाही, म्हातार झाले मग ते.
स्ट्रॉंग आहे का नाही? स्ट्रॉंग आहे का नाही?
एक नंबर स्ट्रॉंग आहे, जबरदस्त आहे.
हा, तेच मी पण म्हणा लागलोय. आता तुम्हाला खायची इच्छा आहे काय?
घरी घेऊन जायचं आहे,
घरी घेऊन जायचं आहे. आपण खाल्लं की पोट भरलंय, पोट आनंदित खूप छान भरलेलं आहे.
पोट भरलेलं आहे आता मध खाऊन.
म्हटलं आता हे बघा इकडं जोडपं कसं चाललंय 19.
वडा जावा की तुम्ही.
नको बाबा, नाही नाही.
वडा जा, कुऱ्हाडीने वडायचं ते.
हे बघा इथे इथं कसं फिरायला लागले, ते दिसतात का?
वरती चला, दोघं जाऊया, दोघं जाऊया.
नको,
तिथून जवळ मध दाखव कुठं पडलाय ते. मध माशा पित्यात सगळं ते.
जोडीनं चावत चावलं तर दोघांना तरी चावू दे.
नाही, इकडे या बाजूला.
हा हा,
येत नाही तसं आता. अवधूत नाही एवढ्या ह्यानं सांगितलं.
थांबा, ठीक, मी खाली येतो, थांबा की जरा. या, बस तेवढंच, बस, जास्त खाली घेऊ नका.
तू म्हटलास ते बरोबर आहे अवधूत.
लांब ना काढा, लांब ना. मी धरू का?
म्हणजे आपण काढतो काय करायला की नाही?
मग कसरत. हा, तिथं कापा की. थांबा, ते काय करायचं नाही आता त्याला. थांबा थांबा थांबा. हा, येस बॉस. आता ती जरा झुमिंग. हा, एक नंबर भरलेलं आहे.
हा यात भरलेला आहे.
बघू इकडं जरा.
अरे जरा फुटाले
हे बघा, हे कसं आहे, हे बघा इकडं कुठं दिसतंय.
आतमध्ये. इथं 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 दिसते भरलेलं, त्याच्यात दिसते.
हा, इथं मधमाशी दिसते.
अरे ते हे टाकल, पोळी काढून टाकून रे.
हा हा, नको नको, राहू दे.
कशाला ते
नाही नाही, सर सकट ती. अहो तुम्ही इथं असं तोडलं की पडणार ना.
असं.
काढू नका कसं, लावू दे, घरात गेल्यानंतर काढूया की, होय का नाही?
चला मग. बास होता अजून.
सेल्फी घेऊया या इकडे. ह्या तरीनं तू दुसरा मधमाशीचं मत, हा
मध काढलेला आहेस,
भरलेला का मोकळा?
त्याच्यावरती तुला काय म्हणायचं आहे?
या ते <laughs> यावर तुझं काय मत आहे सांग.
तुझं काय मत आहे?
अजिबात काय नाही, मऊ तेवढं खावा.
<laughs> कट. हे आता कापा लागल्यात, मधाचा पोळी कापाल्यात. आता खाली मधाचा कांदा आहे, है का नाही? एक नंबर आहे का नाही? एक नंबर.
एक नंबर, लय भारी.
हो, हा हा, भारी आहे.
पण आता आपण खाल्लेले, मन गेलंय का नाही खायची?
हे धर धनश्री.
होय का नाही अवधूत?
हो.
होय.
आपल्याला तरी आता खायलाच नको याच्यातलं खाणार का?
हां, खावा आणि खोकल्यासाठी चांगलं असते, साठवून ठेवा.
बरं, हे ते नंतर खाणार. हे काढतो आधी.
घासून दे बोला
मासे असते का?
कसं वाटतंय?
जाऊ.
एक नंबर.
एक नंबर.
अजून याय नाही ते.
काय हो, खाल्लेत की थोडं. हां.
मध खाय.
बाटलीतनं काय काय असं याला.
हे बघा, ते कट करायला लागलेत.
म्हणून तर घरला आणलाय अवधूत.
अहो, ते माशा आगल्याला कशाला खायचं?
अरे अवधूत, हे बघ, हे बघ.
हा गा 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 गा.
कसलं आहे
प्युअर मध आहे, मुरल्याला मध आहे.
जबरदस्त आहे, जबरदस्त.
मुरलेला मध आहे, एक नंबर. हे बघा, हे बघा.
हा बघ.
वाह,
मुरलेला आहे.
क्या बात है, लाजवाब लाजवाब. असं बघणाऱ्यांच्या तोंडाला पण पाणी सुटावं.
लिंबा लिंबावच वाटतं.
हां, लिंबावरचं गोड असते ना. आणि चिंच झाडातला चावतात काय?
आवाज आल्या कुठले चावते.
तसं काय नाही.
मी एकदा चावलेलं बाबा बोर्डाच्या परीक्षेवेळी चावून.
त्यातलं खा ग.
बापून 32 एक मोह काढल्यात.
हा,
बापूसनी द्या की.
बापून 32 एक मोह काढल्यात.
केक कापल्याने कापायला.
केक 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 कट केलेले आहेत.
हे धर, हे खा डायरेक्ट तोंडात. आकर. अगं खा के.
खा की.
मासे असं.
धर मासे तुझ्या बाण दिले.
हॅपी बर्थडे. हे वाढता वाढदिवस करायचं हो.
ओ खाओ बापू.
ते साडेवान भिजून
त्यातलं जरा काढून ठेवा मध्ये.
काय?
हा नाही, काढून ठेवूया.
ह्याला न्याला लक्षाला.
हा नाही खाऊ ती काढून ठेवूया.
कशाला?
काय काय औषध बिवषध टाकून.
ठीक आहे, असं खावा.
हा.
दत्ताला.
ठीक आहे.
दक्ष रे.